जय मल्हार, जय अहिल्या, जय यशवंत, जय संविधान. धनगर जमात जनगणना महाराष्ट्र राज्य ही महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीनं करण्यात येत आहे. सदर फॉर्म कसा आणि या फॉर्ममध्ये कोणती माहिती मागवलेली आहे याबाबत आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला फॉर्मच्या खाली गेल्याच्या नंतर इथं तुम्हाला सध्याचा जो जिल्हा आहे तो आपला ड्रॉपडाऊन लिस्टमधून सिलेक्ट करायचा आहे. याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे पण जिल्हे आहेत ते सर्व जिल्हे याच्यामध्ये दिलेले आहेत. जसं आपण याच्यामध्ये सांगली सिलेक्ट केलं, याच्यानंतर आपल्याला नेक्स्ट बटनवरती क्लिक करायचं आहे. याच्यामध्ये ज्या वेळेला आपण सांगली सिलेक्ट करतो तर सांगली जिल्ह्यातील लोकसभा क्षेत्र आपल्याला निवडायचे आहेत. याच्यामध्ये दोन आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला इथं दोन दिलेले आहेत. याच्यानंतर सांगली जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्र जे आहे ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. आपलं जे स्वतःचं विधानसभा क्षेत्र आहे ते आपण इथं सिलेक्ट कराल. याच्यानंतर आपल्याला सांगली जिल्ह्यातील आपला तालुका कोणता तो तालुका आपल्याला याच्यामध्ये निवडायचा आहे आणि याच्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीचं जे नाव आहे ते आपल्याला इथं टाकायचं आहे. याच्यामध्ये जसं मी इथं टाकून दिलं. याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे की याचा जो पिनकोड आहे तो आपला जो अप्रोप्रिएट पिनकोड असेल तो आपण अप्रोप्रिएट पिनकोड याच्यामध्ये टाकाल आणि याच्यानंतर नेक्स्ट बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आपण नेक्स्ट बटनवरती क्लिक करू याच्यानंतर आपल्याला पुढील पेज ओपन होईल आणि त्या पेजमध्ये आपल्याला माहिती जी द्यायची आहे ती आहे कुटुंब विषयक माहिती. याच्यामध्ये आपला मूळ जिल्हा द्यायचा आहे. जसं की काही बांधव आपल्याला मूळ मूळ जिल्ह्यातून बाहेर राहतात तर त्यांनी तो आता सध्याचा जिल्ह्याची जी माहिती होती ती दिली. आता आपल्याला मूळ जिल्ह्याची माहिती द्यायची आहे, जसं मी याच्यामध्ये टाकलं. कुटुंब प्रमुखाचं नाव जसं की मी याच्यामध्ये बीरू कोळेकर टाकलं आणि याच्यानंतर जे एज आहे ते एज आपलं टाकायचं आहे. तर एज टाकून दिल्याच्या नंतर आपलं जे अप्रोप्रिएट लिंग आहे स्त्री पुरुष किंवा इतर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. याच्यानंतर आपली शैक्षणिक स्थिती काय आहे, दहावीपेक्षा कमी, दहावी, बारावी, पदवीधर, पदव्युत्तर किंवा पी एच डी, तर आपल्याला इथं जसं आपलं आहे शिक्षण ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. याच्यानंतर जो आपला व्यवसाय आहे तो व्यवसाय आपल्याला विद्यार्थी, टीचर याच्यापासून ते सर्व पद्धतीचे आपल्याला इथं व्यावसायिक टाईप्स दिलेले आहेत. याच्यानंतर जर रिटायर्ड असेल तर रिटायर्डसुद्धा सेवानिवृत्त आपण याच्यामध्ये ऑप्शन दिलेला आहे. तर माझं व्यावसायिक प्रोफेशनल आहे तर मी सिलेक्ट केलं. वैवाहिक स्थिती विवाहित आहे, अविवाहित, विधवा, घटस्फोटित, विधूर, तर याच्यातून आपला जो अप्रोप्रिएट आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. याच्यानंतर कुटुंब प्रमुखाचा मोबाईल नंबर, मोबाईल नंबर हा जर दिलेल्या ठिकाणी व्यवस्थित असेल तरच तो मोबाईल नंबर त्याच्यामध्ये घेईल अथवा घेणार नाही. याच्यामध्ये जर स्पेस वगैरे काही असेल तर तुम्हाला बघा याच्यामध्ये चुकीचा मोबाईल नंबर असं येईल, तर आपल्याला तो कोणताही स्पेस वगैरे द्यायचा नाही हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. Nine seven six two six four six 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 three बघा याच्यामध्ये लगेचच ते निघून जाईल. याच्यानंतर जर आपल्याकडे ईमेल I D असेल तर आपण ईमेल I D टाका, नसेल तर नाही टाकला तरी चालेल. याच्यामध्ये कुटुंबातील एकूण सदस्यांची संख्या आपल्याकडे दिलेली आहे, तर मी इथं पाच घेतली. याच्यातील एकूण मतदारांची संख्या माझ्या घरी तीन आहे तर तीन घेतली. पुरुष मतदारांची संख्या एक आहे आणि स्त्री मतदारांची संख्या दोन आहे तर मी दोन घेतली. जसं आपल्या घरामध्ये असेल तशा पद्धतीने आपण कुटुंबामध्ये आहे तसं आपण सिलेक्ट करू शकता. आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांची माहिती देऊ इच्छिता काय, याचा अर्थ असा आहे की जर तुम्हाला आपल्या कुटुंब प्रमुखाच्या व्यतिरिक्त इतर सदस्यांची जर माहिती द्यायची असेल तर आपण याच्यामध्ये देऊ शकता. जर नाही द्यायची आहे तर तुम्ही नाही क्लिक करू शकता, जर द्यायची असेल तर होयवरती क्लिक करा आणि पुढे आपण नेक्स्ट करू शकतो. जसं की मला याच्यामध्ये दाखवायचं आहे की आता कुटुंबातील दुसरं सदस्य जे आहे मंगलाबाई भीमराव कोळेकर असं टाकलं. हे कुटुंब प्रमुखाबरोबरील नाते आई, याच्यानंतर त्यांचं जे लिंग आहे ते स्त्री, याच्यानंतर एज आहे सपोज याच्यामध्ये मी टाकलं सेवन्टी थ्री. मोबाईल नंबर जर त्यांचा असेल तर टाका, नसेल तर कुटुंब प्रमुखाचा टाकला तरी चालेल. शिक्षण याच्यामध्ये त्यांचं कोण काय शिक्षण आहे ते आपण याच्यामध्ये टाकू शकता. याच्यानंतर आपल्याला व्यवसाय जे आहे तो व्यवसाय आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, गृहिणी, आणि याच्यानंतर आपली वैवाहिक स्थिती विधवा, आणि याच्यानंतर आपल्याला पुढील सदस्याची संख्या किंवा माहिती द्यायची आहे का, समजा इथं मी नाही टाकलं आणि नेक्स्टवरती क्लिक केलं तर याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की आपल्या गावातील धनगरांची एकूण लोकसंख्या किती आहे, तर याच्यामध्ये मी अंदाजे पाच हजार टाकली. आणि याच्यानंतर धनगरांच्या व्यतिरिक्त आपल्या गावामध्ये लोकसंख्या किती आहे तर समजा याच्यामध्ये मी साडेतीन हजार टाकले. याच्यानंतर गावातील भेडसावणाऱ्या समस्या ज्या आहेत त्या आपण याच्यामध्ये टाकू शकता. शैक्षणिक आहे, रस्ते आहेत, वीज आहे, पाणी आहे, वाहतूक आहे, चराव कुरणा आहेत, बाजारपेठ आहे किंवा आणखीन काही वाटलं आपल्याला तर याच्यामध्ये तुम्ही लिहू शकता. आणि याच्यानंतर समाजाविषयी मत काय आहे आपलं, समाज संघटित आला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे किंवा काही आपले असेल ते. आणि याच्यानंतर फॉर्मचं डिक्लेरेशन आहे की सदर माहिती मी स्वेच्छेने आणि पूर्ण फॉर्म वाचून देत आहे. शिवाय सदर माहितीचा उपयोग भविष्यात धनगर समाजाशी निगडीत समाजा सामाजिक उपक्रमासाठी असेल याची मला जाणीव आहे आणि मी यालासाठी संमती देतो. संमत करून आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. संमत करून आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही फॉर्म सबमिट कराल त्यावेळेला तुम्हाला धनगर जनगणना महाराष्ट्र राज्य असं येईल आणि त्याच्यावरती आपला अनमोल वेळ देऊन माहिती दिल्याबद्दल धन्यवाद असं तुम्हाला याच्यामध्ये येईल. याच्यामध्ये कोणतीही अडचण असल्यास आपण दिलेल्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय अहिल्या.